हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Counterpart. काउंटरपार्टचा मराठीत अर्थ समकक्ष, दुसऱ्या वस्तूशी बरोबर जुळणारी वस्तू, दुसऱ्या व्यक्तीसारखी दिसणारी व्यक्ती होत आहे. काउंटरपार्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The Foreign Secretary held talks with his US counterpart. दुसरं वाक्य आहे, The two friends are counterparts in each other's lives. तिसरं वाक्य आहे, I spoke to my counterpart in the Ministry of Home Affairs. चौथा वाक्य आहे, The two politicians are counterparts in the government. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.